नमस्कार. बोरन्हान म्हणजे एक शिशुसंस्कारच आहे. जेव्हा ऋतू बदलतो तर तेव्हा लहान मुलं जास्त फारसं काही खात नाही, त्यामुळं गाजर, बेरी, नंतर हे ऊसाचे काप, शेंगदाणे, तीळ वगैरे हे जे पण काही पदार्थ आहेत सीजनेबल आपण जे संक्रांतीचे किंवा थंडीच्या पिरियडमध्ये खाल्ले पाहिजेत, तर ते सहसा लहान मुलं खात नाही. तर त्यामुळे असे काही छोटेसे कार्यक्रम वगैरे असले तर त्यानिमित्तानं ते सगळे खाल्ले जातात, मुलांच्या पोटात गेले जातात. त्यासाठी मेन म्हणजे बोरन्हान हे केले जाते. बोरन्हान करण्याची पद्धत म्हणजे लहान मुलांना हलव्याचे दागिने वगैरे घातले जातात, काळे वस्त्र किंवा काळे कपडे जे आहेत तर ते घातले जातात आणि त्यानंतर औक्षण वगैरे केलं जातं. आणि जे पण मुरमुरे वगैरे आहेत आणि जे फळं आहेत आपण जे मुलांना खायला द्यायचे आहे तर ती त्या बाळाच्या डोक्यावरून थोडीशी टाकली जातात. आणि म्हणजे ते लहान मुलं जे आहेत तर ते खाली पडलेले फळं वगैरे जे आहेत तर चॉकलेट्स वगैरे का आता हल्ली चॉकलेट्स वगैरे पण देतात, पण पूर्वीच्या काळापासून फक्त हे फळं वगैरेच आहेत तर तेच द्यायचे, तर तेच मुलं सगळे आपापसात वाटून वगैरे खायचे. तर फक्त हे फळं वगैरेच आहेत तर तेच द्यायचे, तर तेच मुलं सगळे आपापसात वाटून वगैरे खायचे. तर बोरन्हान ही एकदम आपली प्राचीन पद्धत आहे, तर प्राचीन परंपरा आहे जी आत्तापर्यंत चालत आलेली आहे. तर बोरन्हान केलंच पाहिजे लहान मुलांचं, कारण लहान असं तर ऋतू बदलताना वगैरे आजारी पडतात, तर शक्यतो आपण कितीही असं ट्राय केलं तर मुलं फळं वगैरे काही खात नाही. तर शक्यतो असे लहान मुलं छोटे जमले की एकत्र बसून त्यांचे सगळं पोटात गेलं जातं किंवा सगळ्यांच्या घरी असं छोटं छोटं आयोजन वगैरे असलं किंवा लहान मुलं असतील तर हे कार्यक्रम वगैरे असं जेव्हा पण होतात तर तेव्हा ते खाल्लं जातात. तर हेच मेन कारण आहे. आणि ही जी आपली संस्कृती आहे तर त्याच आतापर्यंत आपल्या परंपरा आहेत तर आपण जपतोयच, तर त्यामुळं बोरन्हान हे केलंच पाहिजे. बोरन्हान करण्याचे शास्त्रीय कारण पण आहे, ते म्हणजे लहान मुलांना जेव्हा पण आपण आता थंडीमध्ये काळे वस्त्र वगैरे घालतो तर तेव्हा त्या काळ्या वस्त्रातून आपल्या अंगामध्ये एक प्रकारची हीट निर्माण होते. तर थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णता देणं गरजेचं आहे. आणि जे पण आपण हे आता बोरन्हानाच्या निमित्तानं आपले पदार्थ किंवा फळं वगैरे जे खाणार आहे तर त्या फळांमधून वगैरे मुलांना खूप उष्णता मिळते बॉडीमध्ये वगैरे. जे पण ऋतू बदल आहे तर त्यामुळं थोडेसे जे पाहिजे ते घटक योग्य ते आपल्या बॉडीमध्ये लहान मुलांना वगैरे मिळतात. त्यामुळं सायंटिफिकली पण आपण हे बोरन्हान केलेच पाहिजे. आणि बोरन्हान कुणी करावे तर बोरन्हान कुणीही करू शकतं. हिंदू धर्मात आपल्या ही खूप प्राचीन परंपरा आहे, तर कुणीही बोरन्हान करू शकतं. फक्त शक्यतो लहान मुलं आहेत तर त्यांचंच बोरन्हान केलं जातं. म्हणजे मुलांना हलव्याचे दागिने वगैरे घरी पण काही जण बनवतात किंवा बाहेरून आणून वगैरे काळे वस्त्र वगैरे परिधान करून बस बोरन्हान जे आहे तर ते केलं जातं. तर काही ठिकाणी काळे वस्त्र घातले जात नाही, त्यामुळे मग शक्यतो दुसरे आपण कोणताही कलर वगैरे मुलांसाठी वापरू शकतो.
आणि 1 वर्ष ते 5 वर्ष यापर्यंत कोणतंही छोटं बाळ जरी असेल तर आपण करू शकतो. तर काही जण 1 वर्ष करतात आणि सोडून देतात, तर तसंही केलं तरी चालतं, असं काही नाही. पण लहान मुलांचं 5 वर्षापर्यंत बोरन्हान आपण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बोरन्हान कधीपासून कधीपर्यंत आपण करू शकतो, तर संक्रांतीपासून आपण रथसप्तमीपर्यंत कधीही बोरन्हान करू शकतो. तर यावर्षी 14 जानेवारीला संक्रांत आहे, तर 14 जानेवारीपासून ते पुढच्या महिन्यापर्यंत 4 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. तर एवढ्या कालावधीमध्ये कधीही आपण बोरन्हान संस्कार जे आहे तर ते लहान मुलांचे करू शकतो. आणि शक्यतो असे छोटे छोटे कार्यक्रम केलेच पाहिजे. तर त्या कार्यक्रमाने असे मुलंही छान खुश होतात आणि थोडंसं आकर्षक पद्धतीने आपण जर डेकोरेशन वगैरे काहीतरी असं वेगळं केलं तर मुलंही खूप खुश होतात, त्यांनाही आनंद होतो की असं काहीतरी वेगळं वगैरे होतं आहे. आणि सगळेजण जमल्यानंतर छान मग मुलांनाही थोडंसं वेगळं एक कॉन्फिडन्स वगैरे येतो की आपलं छान कौतुक वगैरे केलं जातं आहे. तर त्यांच्यासाठी छान आहे ना, आपल्यासाठी थोडंसं कधी तर चेंज म्हणून हे मुलांसाठी केलंच पाहिजे असं मला वाटतं. तर मला जेवढी माहिती आहे तर तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रयत्न नक्की केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.